करमाळा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने मोठे उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. जयंतीच्या पार्श्वभूमीवर येथील छत्रपती चौकातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे. या ठिकाणी डेकोरेशनच्या माध्यमातून अतिशय सुंदर आणि देखणी अशी सजावट करण्यात आल्याचे सध्या दिसून येत आहे. शिवजयंती साजरी करण्यासाठी करमाळा शहर व तालुक्यामधील विविध जयंती उत्सव समिती ही सज्ज झाल्याचे दिसून येत आहे. दरम्यान करमाळा येथे शिवजयंती उत्सव समितीने शिवजयंतीचे औचित्य साधून विविध उपक्रमांचे आयोजनही केलेले आहे. अठरा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री बारा वाजता भव्य अशी फटाक्यांची आतषबाजी करून शिवजयंतीची सुरुवात होणार आहे. त्यानंतर प्रत्यक्ष शिवजयंती दिवशी अर्थातच एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दुग्धाभिषेक व जयघोष होणार आहे. याशिवाय या ठिकाणी करमाळा शहर व तालुक्यातील विविध शाळांकडून लेझिम, टिपऱ्या, ढोल आदी पथकांचे प्रात्यक्षिक सादरीकरण होणार आहे. याशिवाय सामाजिक संदेश देणाऱ्या पथनाट्यांचेही आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मल्लखांब आणि मर्दानी खेळांचे चित्तथरारक प्रदर्शनही यावेळी होणार आहे. तर शिवजयंतीचे औचित्य साधून भव्य अशा रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आलेले आहे. सायंकाळी चार वाजता किल्ला वेस येथील महादेव मंदिरापासून भव्य अशी मिरवणूक शिवजयंती निमित्ताने काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीमध्ये विविध बँड पथके, आधुनिक साऊंड सिस्टीम, घोडे आणि उंट हे प्रमुख आकर्षण असणार आहेत. सध्या ती दृश्य आपण पाहत आहात ती करमाळा शहरातील असून शिवजयंती निमित्ताने कशा प्रकारे जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे ते या दृश्यांमधून दिसून येत आहे. आमच्या सर्व प्रेक्षकांनाही शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आपणा सर्वांना विनंती आहे की आपण अद्याप आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.